बरोबर आहेत, नाना पण आहेत. दोघांना पण पुन्हा एकदा अभिनंदन. प्रथम क्रमांक अ, सर्जानं केलाय, काय सांगाल शेठ?
तर प्रथम क्रमांक केलाय म्हणजे आज अ, आमच्या सर्जा ग्रुपमध्ये अ, योगेश पाटील म्हणजे मुन्ना आणि बाबू म्हणजे महेश पाटील यांचा आज आमच्या सर्जा ग्रुपच्या यांचा वाढदिवस आहे आणि ते दोघंही सर्जावरती अतोनात प्रेम करतात आणि सर्जानी त्यांना.
हं. हां. हां. शेठ, अ, चिक्या आणि सर्जा ही एक समीकरण जुळून आल्याने एवन जोडी झाली. म्हणजे जेव्हा जेव्हा ही गाडी पळेल त्यावेळेस गुलालाच पात्र ठरणार, हे समीकरण फिक्स झाले. काय सांगाल?
आम्ही जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा गुलाबात पळालो. आता आम्ही लगातार एक नंबर दोन टाइम केला.
हं. आता शेठ, अ, कुठेतरी आता सर्जा आपला एवढा पळतोय की त्याला या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक अ, नाव देण्यात आलं की रॉकेट म्हणतात त्याला. एवढा तुफान वेगानं पळतो आणि निकालाचा बादशाह आहे तो निकालामध्ये आजपर्यंत कधीच कमी पडला नाही. डबल वेगाने सर्जा निकालाला पळतो, काय सांगाल?
आता डबल योगाने पळतो तर तो त्याच्यामध्ये असणारी धमक आणि त्याच्या मागं असणारा आमच्या एकविराईचा आशीर्वाद या हिशोबाने तो तो निकालाला पळतो.
हं. हं. आता शेट, चिक्या आणि सर्जा ही जोडी आता प्रत्येक मैदानात पळत आले. त्याचं नियोजन असेल, तुम्ही असाल, बबलू चाचा असतील, तुमची टीम आहे, अं, आटील ड्रायव्हर आहेत, हे कसं नियोजन होतं?
नाही, हे नियोजन आमचं अरुण आणि जगदीश करतो.
हं. आता बबलू चाचांच्या वरती तुमचा म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या समोर पूर्ण विश्वास आहे.
नाही, विश्वास आहे, पूर्ण पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे आपला सर्जा पण इकडे जर आला तरी चाचांच्याच दावणीवरती असतो.
हो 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 ते कसं आता एक दिवसाची आम्हाला पण मग ती तशी होल्ट होते आणि मग त्यानंतर आम्ही मैदानाला येतो.
आणि हां, बरोबर. चाचांविषयी काय सांगाल हो आता? चा